पांडुरंग भेंडवडेकर. मी आज तुम्हाला संस्काराचे विद्यापीठ आई या विषयावर काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. मुंबईतील दखली बॉम्बस्फोट पाहिले म्हणजे माणसातल्या पशुत्वाचे भयानक रूप डोळ्यासमोर येते. मनाचा थरकाप उडावा असे क्रौर्य माणसात जन्माला घालतो. वाघाने माणसाला फाडले तर समजून घेऊ शकतो की त्याच्या रक्तातच हिंस्रता असते. पण सध्या माणूस नावाचं जनावर इतकं पिसाट आहे की त्याला आवर कसा घालायचा? निरपराध निष्पाप जीवाचे आक्रोश, हिंसा आणि रक्तपाताचे वणवे कसे थांबवायचे? एका बाजूला मूर्ती घडवणारे कलावंतांचे सुसंस्कृत हात, तर दुसऱ्या बाजूला त्याची विटंबना करणारे क्रूर रानटी हात, यांचा मेळ कसा घालायचा? माणूस नेमके कशाचे प्रतीक आहे? माणसातूनच राम, कृष्ण, रहीम, महावीर जन्माला आले आणि माणसातूनच हिटलर, चंगीज खान, औरंगजेब निर्माण झाले. आईच्या कुशीतून जन्माला आलेली ही माणसे अशी भिन्न भिन्न प्रवृत्तीची का? कूस तर पवित्र असते, मग ही संस्कृती विकृती मनामध्ये कोण पेरते? हे ज्यावेळी प्रश्न समोर उभे राहतात त्यावेळी याचं उत्तर एकच मिळते, ते उत्तर म्हणजे संस्कार. आणि मग व्यासपीठावर सुद्धा एक संस्कारमय विषय मिळतो, संस्कारचं विद्यापीठ आई. आई, तुझ्या जात्यातलं शुभ्र पीठ हेच माझं जगातील पहिलं विद्यापीठ. आई, तुझ्या जात्यातलं शुभ्र पीठ हेच माझं जगातील पहिलं विद्यापीठ. खऱ्या अर्थाने संस्काराचं पहिलं विद्यापीठ ही आई असते. जन्मानंतर व जन्मापूर्वी म्हणजे गर्भावस्थेत देखील आपल्याला आईकडून संस्कार घडत असतात. आपल्या मुलाच्या व्यक्तिमत्वाची पायाभरणी ही आईकडूनच होत असते. आपली संस्कृती मातृदेवो भव हा चैतन्य मंत्र येते. आई ही मुलाची पहिली शिक्षिका असते, ते साक्षात ज्ञानपीठ असते. आई हा शब्दच मुळात आत्मीयता आणि ईश्वरत्व यांचे अतूट नाते सांगतो. आपण विठ्ठलाला माऊली म्हणतो. माऊली या शब्दातच मांगल्याचा ठेवा आहे. आई मुलांवर मांगल्याचे संस्कार करते, म्हणून ते संस्कारपीठ असते. आईच्या दुधाचे फार महत्व आहे. तिने मनामध्ये ठरवलं तर ती आपल्या मुलाला राजा महाराजा बनवू शकते, चोर डाकू बनवू शकते, साधू संत बनवू शकते. हे संस्कार असतात ते आईचे. आईच्या संस्कारामुळे छत्रपती शिवाजी राजे घडले. जिजाऊंनी शिवरायांवर लहानपणी रामायण महाभारतातल्या गोष्टींचे संस्कार केले नसते तर मराठ्यांचा इतिहास घडला नसता आणि छत्रपती शिवाजी राजे घडले नसते. दुसऱ्या गोष्टीचा विचार केला तर साने गुरुजी हे देखील त्यांच्या आईच्या संस्कारांमुळेच मातृहृदय म्हणून परिचित आहेत. एके दिवशी लहान असताना साने गुरुजी आंघोळ करून घरामध्ये जात असताना आपल्या आईला सांगतात की तुझा पदर पसर, तुझ्या पदरावर पाय ठेवून मी घरामध्ये जाईन, जेणेकरून माझ्या पायाला घाण लागणार नाही. तेव्हा त्यांची आई त्यांना सांगते की आज जसं तू तुझे पाय स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतोस त्याचप्रमाणे तू तुझे मनही स्वच्छ व निर्मळ ठेवण्याचा प्रयत्न कर. हे संस्कार होते ते त्यांच्या आईचे. या संस्कारामुळे साने गुरुजी घडले. जर संस्कारशील मुलं घडवायची असतील तर पहिल्यांदा संस्कारशील आईची आवश्यकता वाटते. या पृथ्वीवर कृष्णाला जन्म देणारी आई होती, राम लक्ष्मणाला जन्म देणारी सुद्धा आईच होती. कळीचं फुल होण्यासाठी देखील संस्कार महत्वाचे असतात, पण आज तो संस्कार लोप झालेला आहे. आज मुलांवर संस्कार करण्यासाठी आईला वेळ नाही. या आज विज्ञानाच्या युगात जगताना आणि टीव्हीच्या युगात वावरताना प्रत्येकाला रामासारखं व्हायचं, पण वर्तणूक मात्र रावणासारखी झाली. आज या पृथ्वीवर सीता, चंदना, सावित्री यांसारख्या स्त्रिया जन्माला आल्यानंतरच राम, कृष्ण, रहीम, पुंडलिक, महावीर, श्रावण बाळसारखी संस्कारशील मुलं घडतील आणि आपला देश संस्कारशील देश घडेल. शेवटी जाता आता एवढंच म्हणेन की आई म्हणजे चालता बोलता शरीर आहे. प्रत्येक वाईटाला तीच येते साईड. राब राब राबते अगदी डे अँड नाईट. म्हणूनच आमच्या आयुष्यातील लाईट, म्हणूनच आमच्या आयुष्यातील लाईट. जय हिंद, जय महाराष्ट्र.